स्वातंत्र्यानंतर प्रथमच अनवर नाला adiwasi वस्तीत आमदार फारुख शाह यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ. खासदार do.shobha_bachhav यांनी dhule जिल्हा परिषद अंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांचा बैठकीत घेतला आढावा. dhule शहराला खड्ड्यात घालणाऱ्यांचे शिवसेना उबाठाने सर्वपित्री अमावस्या निमित्ताने घातले श्राद्ध, भ्रष्टाचारांना सामूहिक श्राद्धाचा नैवेद्य. आणि इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मारिया हॉलमधील जनसंवाद बैठकीत अनेकांनी केला समाजवादी पक्षात प्रवेश. ठक्कर बाप्पा adiwasi वस्ती सुधार योजनेअंतर्गत adiwasi वस्ती येथील रस्ते गटार करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. स्वातंत्र्याच्या काळाच्या सुमारे 70 वर्षांपासून dhule शहरातील आजूबाजूच्या adiwasi वस्त्यांमध्ये विकासाची कामे झाली नाहीत. आमदार फारुख शाह हे dhule शहराच्या सर्व समाजातील व सर्व वंचित घटकांसाठी adiwasi दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागापर्यंत विकासाची गंगा घेऊन गेलेत. या adiwasi वस्त्यांमध्ये ना रस्ते होते ना गटारी होत्या. ही परिस्थिती पाहून आमदार फारुख शाह यांनी adiwasi विकास विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. त्यामुळे ग्रामीण भागात असलेली ठक्कर बाप्पा योजना शहरासाठी विशेषतः महानगरपालिका क्षेत्रासाठी लागू करण्यात आली आणि तसा दुरुस्तीचा शासन निर्णय काढण्यात आला. अशा पद्धतीने आजपर्यंत कोणत्या आमदारांनी केलेलं नाही ते काम ठक्कर बाप्पा adiwasi योजनेअंतर्गत शासनाला शहरी भागात adiwasi वस्तीसाठी निधी उपलब्ध करून देऊन एक क्रांतिकारी कामाची सुरुवात आमदार फारुख शाह यांनी केली. ठक्कर बाप्पा adiwasi वस्ती सुधार योजनेअंतर्गत फक्त ग्रामीण भागासाठी निधी उपलब्ध होत होता, परंतु आमदार फारुख शाह यांनी शहरी भागासाठी सुद्धा हा निधी खेचून आणला. या ठक्कर बाप्पा adiwasi सुधार योजनेअंतर्गत पिंपरी शिवार, जयमल्हार नगर तसेच जमनागिरी भिलाटी या भागात करोडो रुपयांची कामे होणार असून त्याची सुरुवात बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आमदार फारुख शाह यांनी केली. या भागातील adiwasi बंधू आणि भगिनींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की आम्हाला संपूर्ण विकास कामांमध्ये आजवर कोणत्याही आमदारांचं सहकार्य लाभलं नाही, परंतु आमदार फारुख शाह यांनी वचन न देता आमचं काम करून दिलं. येणाऱ्या काळात आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांनाच निवडून देऊ. या भागात आजपर्यंत ना रस्ते होते ना गटारी होत्या, परंतु आमदार फारुख शाह यांनी adiwasi वस्तीचा विचार करता या भागासाठी निधी आणला, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
अशा भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमाला मोहन मोरे, किशोर मोरे, करण ठाकरे, परशुराम पवार, इंदल सोनवणे, संतोष ठाकरे, राहुल गायकवाड, अर्जुन अहिरे, किरण सोनवणे, बादल सोनवणे, विजय गायकवाड, हिराबाई सोनवणे, विमलबाई ठाकरे, शकुंतला मोरे, यमुनाबाई जाधव, आमिर पठाण, मौलाना शकील, छोटू मच्छीवाले, साजिदभाई, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, डॉक्टर दीपश्री नाईक, फैसल अन्सारी, हारून खाटीक, मलेका खाटीक पिंजारी, साजिद शाह, परवेज शाह, आसिफ शाह, समीर शाह, शाबान शाह, सुलतान शेख, रफिक शाह आदी उपस्थित होते.
श्री अनवर नाला काठी एक adiwasi वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या dhule महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अनवर नाला काठी जी adiwasi समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई जारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav यांनी मतदारसंघातील तालुक्यांची माहिती घेण्याबाबत आणि बैठकांचा धडाका सुरूच ठेवला आहे. dhule जिल्हा परिषद येथे भेट देत त्यांनी आढावा बैठक घेतली. यात प्रामुख्याने dhule तालुका, शिंदखेडा तालुका, साक्री आणि शिरपूर तालुका यांच्यासह जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अंतर्गत सुरू असलेल्या प्रमुख कामांचा विविध विभागाच्या विभाग प्रमुख यांच्याकडून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमक्ष आढावा घेतला. यात विविध तालुक्यांमध्ये सुरू असलेली व प्रलंबित आणि सुचविलेल्या विकास कामांची माहिती जाणून घेत पाणी पुरवठा, आरोग्य, स्वच्छता, पंतप्रधान व शबरी रमाई आवास योजनेच्या प्रलंबित निधीसाठी तसेच राज्य व केंद्र शासनाच्या प्रलंबित निधीसाठी देखील प्रयत्न करणार असल्याचं खासदार do.shobha_bachhav यांनी सांगितलं. कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, सर्व ग्रामपंचायतींचा देखील कामकाज कसं सुरू आहे याचा धावता आढावा जाणून घेतला. dhule जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामे करताना ती गुणवत्तापूर्ण झाली पाहिजेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण जनतेच्या सेवेसाठी आहोत याचं भान प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्याने राखावं. प्रामाणिकपणे आपल्या कार्यालयात आलेल्या व्यक्तीचं काम तात्काळ मार्गी लावावं, अशा सूचना खासदार शोभा बच्छाव यांनी या बैठकीत केल्या.
यावेळी त्यांनी शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांचा लाभविषयक कामकाजाचा आढावा देखील जाणून घेतला. dhule जिल्हा परिषद येथे दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी खासदार do.shobha_bachhav यांनी dhule जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांची माहिती जाणून घेत या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख सहभागी झाले होते. dhule जिल्हा परिषदेमार्फत वैयक्तिक लाभाच्या राबविण्यात येणाऱ्या विविध योजना जसे की रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना, शबरी घरकुल योजना यांच्यासह विविध योजनेअंतर्गत पूर्तता झालेली कामे आणि प्रगतीत असलेल्या कामकाजाची माहिती खासदार डॉक्टर बच्छाव यांनी जाणून घेतली. त्याचप्रमाणे सार्वजनिक लाभाच्या विकास कामांची माहिती जाणून घेताना रस्ते काम करताना कोणतेही काम हे गुणवत्तापूर्णच झाले पाहिजे. रस्ते करताना गाव शिवारात पुढच्या काही वर्षांचा विचार करत रस्त्यांची वारंवार तोडफोड होणार नाही अशा दृष्टीने सुरक्षित उपाययोजना करीत रस्ते केले. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र येथे स्वच्छतेसह मेडिकल औषधांचा पुरेसा साठा नियमितपणे उपलब्ध ठेवावा. त्याचप्रमाणे आलेल्या प्रत्येक रुग्णाची तातडीने शुश्रूषा केली जावी. जलजीवन मिशनची कामे युद्धपातळीवर वेगाने करावीत अशा सूचनाही डॉक्टर बच्छाव यांनी केल्यात. शासकीय कार्यालयात आपल्याकडे काम घेऊन आलेल्या व्यक्तीचं काम वेगाने झालं पाहिजे. आपण जनतेचे सेवक आहोत याचं भान प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राखावं. तक्रारी होणार नाहीत याची दक्षता घ्यावी असं देखील खासदार do.shobha_bachhav यांनी सूचित केलं. बैठकीनंतर काही प्रलंबित असलेली कामे वेगवानपणे केली जातील असा आशावाद व्यक्त केला. यावेळी खासदार do.shobha_bachhav, CEO Vishal Narwade, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाचे भाऊसाहेब अकलाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभागाचे गणेश मोरे, प्रदीप पवार यांच्यासह बांधकाम अभियंता मुकेश ठाकूर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, दिनेश बच्छाव, सुनील शिंदे, निलेश काटे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परंतु पुढच्या वर्षी म्हणजे पावसाळा आला की लगेच ते खड्डे पडायला लागतात, त्याची क्वालिटी काही राहत नाही. तर ते क्वालिटीचं काम हे झालं पाहिजे. आणि जे आपण मोठे रस्ते करतो तर त्या मोठे रस्ते आणि जे गावातून जाणारे असतात तर त्याच्यामध्ये आपण पाईप टाकून
हां.
प्रत्येक वेळी तो रस्ता न खोदता त्या पाईप मोठ्या पाईप जर आपण टाकले, हां, तर त्याच्यातून इलेक्ट्रिकच्या लाईनी असतील किंवा पिण्याच्या पाण्याच्या लाईनी असतील तर त्याच्यासाठी पुन्हा तो रस्ता
हो. युटिलिटीजसाठी पाईपलाईन वगैरे. पुन्हा तोडफोड नको व्हायला.
तोडफोड नको व्हायला, ही काळजी आपण या ठिकाणी घ्यावी. आणि ते रस्ते झाल्यानंतर लगेच साईड रोड्स जे आहेत ते पण होणं हे गरजेचं आहे. नाही तर रस्ते वरती होतात आणि मग ते असा साईड रोड जर झाले नाही तर मग त्याचे ॲक्सिडेंट पण होण्याची शक्यता असते.
साईडला, हां, खाली साईड पट्ट्यांना
तर रस्त्यांची क्वालिटी ही चांगली असली पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
करतो.
आणि दुसरं म्हणजे जे जलजीवन मिशनचं तुम्ही सांगता ते तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. आणि त्या माध्यमातून जे हर घर नळ हर घर जल आपण घोषणा करतो, परंतु त्याची पूर्तता होत नाही. म्हणजे खूप बऱ्याच ठिकाणी तक्रारी आहेत, ते आपण ती काळजी घेतली पाहिजे. दुसरी म्हणजे
नाही, आहे DHO आहेत आरोग्य.
DHO साहेब जर आले असतील तर आरोग्याच्या संदर्भात म्हणजे जे काही आपले उपकेंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, तर त्या ठिकाणी जो काही स्टाफ आहे तो बऱ्याच वेळा असं होतं की पेशंट जातात आणि स्टाफ नसतो किंवा येऊन ते लवकर निघून जातात. तर ती अशा ज्या तक्रारी आहेत तर त्याची तुम्ही खबरदारी घ्या. आणि जे काही पॅरामेडिकल स्टाफ आहे तो देखील जे काही आपले नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सनुसार तिथे हजर असणं हे अतिशय गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तिथले लागणारे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लागणारे जे काही मेडिसिन्स आहेत किंवा जे काही इक्विपमेंट्स आहेत, मेडिकल इक्विपमेंट्स, ते पण तिथे असणं हे गरजेचं आहे. आणि ग्रामीण भागात साधारणतः डॉग बाईट, स्नेक बाईट अशा केसेस असतात, तर ते जे व्हॅक्सिनेशन्स असतील तर तिथे फ्रीज असणं, तो व्यवस्थित असणं आणि त्या रुग्णाला लगेच त्याची ट्रीटमेंट मिळणं, कारण स्नेक बाईट आणि डॉग बाईटचे अनेक तक्रारी त्या ठिकाणी आहेत किंवा पेशंट असतात. जे काही मेडिसिन्स आहेत, सलाईन असतील, अँटीबायोटिक्स असतील, ते इंजेक्शन्स असतील, त्याचं पण पूर्णपणे तिथे स्टॉक असणं हे गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वच्छतेचा खूप मोठा प्रश्न असतो, परंतु तो देखील असला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा गावांना मी जाते, भेटी देते, तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पण काही समजा रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंटचे पेशंट असतात किंवा ग्रामीण रुग्णालयात असतात, तर मी तिथे जात असते. तर त्या अनुषंगाने लोकांच्या तक्रारी येतात, त्या येता कामा नये. तुमच्या काही अडी अडचणी असतील तर मला सांगा, CO साहेब आहेत त्यांना सांगा, मला सांगा, आपण निश्चित.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सर्वपित्री अमावस्येला आपण भूतलावरील सर्व पितरांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्या शांत राहाव्यात याकरिता सर्व पितरांचं एकत्रित श्राद्ध घालून त्यांना नैवेद्य देतो. सर्वपित्री अमावस्येनिमित्त dhule महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात गेल्या 5 वर्षात सत्ता उपभोगणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महानगरपालिका प्रशासनाच्या कार्यक्षेत्रात महाराष्ट्र राज्य शासनाकडून कोट्यावधी रुपयांच्या योजना मंजूर करण्यात आल्या. या योजनांचा धुळेकरांना लाभ मिळाला किंवा मिळणार आहे असा फोल दावा करणारे आणि त्या माध्यमातून अनेक बेकायदेशीर तसेच निकृष्ट दर्जाची कामे करून धुळेकरांच्या विकासाचा हक्काचा पैसा ओरबाडण्यात आला. यात महानगरपालिका प्रशासनासोबत सत्ताधारी भाजपा यांचा देखील महत्त्वाचा सहभाग होता. आज कोट्यवधी रुपयांच्या कामांच्या टक्केवारीच्या पैशांच्या माध्यमातून गब्बर झाल्यावर dhule शहराची आमदारकी मिळवण्याचे स्वप्न पाहणारे तसेच या योजनांच्या माध्यमातून कोट्यवधींचा भ्रष्टाचारी मार्गाने पैसा गोळा करणारे मनपा प्रशासनातील अधिकारी, त्यांना पाठीशी घालणारे वरिष्ठ राज्यस्तरावरील अधिकारी यांनी गेल्या 5 वर्षात dhule शहराला खड्ड्यात लोटलंय. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासनाच्या प्रत्येक योजनेत मनपाच्या मंजूर झालेल्या प्रत्येक कामांच्या निधीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या टक्केवारी खाणाऱ्या दोषींचं dhule महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सामूहिक श्राद्ध घालून आंदोलनातून शिवसेना उबाठाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. विधानसभा निवडणुका येत्या काही दिवसात पार पडणार असून dhule शहराच्या विकासासाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची आमिषे धुळेकरांना दिली जात असून आमदार झाल्यावर आपण dhule शहरासाठी हे करू ते करू याचे मोठमोठे बॅनर शहरभर लावून गोरगरिबांना भेटवस्तू देऊन सार्वजनिक मंडळांना वर्गण्या वाटून दोन धर्मात जातीय तेढ निर्माण करून विकासाचा पुळका दाखविणारे अनेक स्वयंघोषित भावी आमदार शहरातल्या गल्लीबोळात तयार झाले आहेत. आपण धुळेकरांसाठी काय करणार आहोत याचा ते पाढा वाचत आहेत. तर विद्यमान आमदार आणि माजी भाजपा जिल्हाध्यक्ष, माजी आमदार हे एकमेकांना शिवराळ भाषेत उत्तरे देऊन धुळ्याच्या राजकारणाचा स्तर किती खालावला आहे याची प्रचिती देत आहेत. अशा परिस्थितीत गेल्या 5 वर्षात धुळेकरांसाठी अनेक योजनांचा पाऊस पाडण्यात आला. अनेक योजना थातुरमातुर पद्धतीने पूर्ण करण्यात आला. त्या योजनांच्या फायद्यापेक्षा त्या योजनांमध्ये झालेला भ्रष्टाचारच dhule शहरात चर्चेचा राहिला. धुळेकरांना दररोज पाणी देऊ, वाढीव मालमत्ता कर रद्द करू, अमृत योजना 1, अमृत योजना 2 या योजनेमधील निकृष्ट दर्जाची कामे विद्यमान आमदार, माजी खासदार, माजी भाजपा जिल्हाध्यक्ष, माजी महापौर यांनी सुमारे 200 कोटींचे रस्ते निधी आणला. त्या रस्त्यांची अवस्था काय? अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचं पाणी धुळेकरांना दररोज का मिळत नाही? काँक्रिटीकरण रस्त्यावर महिनाभरात डांबरीकरणाचा प्रताप, स्वच्छतेच्या ठेक्याचे वाजलेले 12, 150 कोटी रुपयांची जुनी पाणी पुरवठा ब्रिटिशकालीन पाईप बदलणे योजनेत झालेला भ्रष्टाचार, कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेले आणि आता कुलूप बंद असलेले गार्डन, कोलमडलेली आरोग्य अवस्था, दररोजच्या दररोज रस्त्याच्या कडेला उभे राहणारे कचऱ्याचे ढीग, एका रात्रीतून संगनमताने नावावर होणारे कोट्यवधी रुपयांचे महानगरपालिका मालकीचे भूखंड, बेकायदेशीर नोकरभरती, नियमबाह्य पदोन्नती, अर्ध्या अधिक शहरातील बंद पडलेले पथदिवे, RR Patil complex व प्रभाकर टॉकीज, छत्रपती महाराज कॉम्प्लेक्स हस्तांतरित न करणे, व्यावसायिक मालमत्ता करांचा 100 कोटी रुपयांचा घोटाळा, सत्ताधाऱ्यांनी आरोप करून सुद्धा आरोपीला संरक्षण देण्याचं काम, एकात्मता बाल डास निर्मूलनाच्या 14 कोटींच्या ठेका रद्द करून 2 कोटी रुपयांचा महापालिकेचं आर्थिक नुकसान करण्यात झालेला भ्रष्टाचार, पावसाळ्यात देवपुरातील कॉलनी परिसरात पावसाचं पाणी घुसू नये म्हणून मुरुमाची एकही पाटी न टाकता खाल्ले गेलेले 2.5 कोटी रुपये या व याहून अधिक प्रमाणात यादीत समाविष्ट नसलेले ज्ञात अज्ञात dhule शहरासाठी आलेल्या कोट्यवधी निकृष्ट दर्जाच्या कामांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष dhule शहराचे आमदार फारुख शाह व माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी राजकीय संरक्षण देण्याचं काम मागील 5 वर्षात केलं आहे, असा आरोप या आंदोलनातून करण्यात आला.
गेले 1100 कोटी रुपये यांनी या महापालिकेमध्ये विकास कामाच्या माध्यमातून आणलं. त्यामध्ये dhule शहराची पाणी पुरवठा योजना, रस्त्यांचे कामं, उद्यानांचे कामं, यामध्ये कचरा, या सगळ्या गोष्टींमध्ये कचरा संकलनामध्ये यामध्ये मोठ्या प्रमाणावर या dhule जिल्ह्याचा पालकमंत्री हा गिरीश महाजन हा मेन सूत्रधार आहे. त्यांचे जिल्हा प्रमुख पासून सगळे भाजपचे पदाधिकारी या मोठ्या प्रमाणावर या सगळ्या विकास कामाच्या भ्रष्टाचारामध्ये लप्पित झालेले. आणि आज सर्व पितृ अमावस्या हिंदू धर्मामध्ये आज या सगळ्यांना आम्ही श्राद्ध घालतोय की धुळेकर जनतेनं आता तरी सावध व्हा. अच्छे दिनच्या गाजर दाखवण्याकरता गल्ली ते दिल्लीपर्यंत हे सगळे यांची मानसिकता तीच आहे, हे सगळे भ्रष्टाचाराचेच किडे आहेत. तर यांना यंदा या उन्हाळ्यात वाळीच घालणारे जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच होणार आहे. म्हणून हे वेळेवर निवडणूक सुद्धा घेत नाहीये. किती जरी निवडणुका यांनी लांबवल्या तरी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होतील, हे महाराष्ट्राच्या जनतेने निर्धार केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मारिया हॉल 100 फुटी रोड येथे india_aaghadi समाजवादी पार्टीचे dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार इर्शाद जहागीरदार यांची हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जनसंवाद बैठक संपन्न झाली. यावेळी अनेक लोकांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला. समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र महासचिव रऊफभाई शेख हे देखील या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी उपस्थित जनसमुदायाला आपल्या जोरदार भाषणशैलीतून संबोधित करून मनोगत व्यक्त केलं. यावेळी इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी, गुड्डू काकर, नरेंद्र चौधरी, अमीन पटेल, महेंद्र शिरसाट, अकिल अन्सारी, ॲडव्होकेट इम्रान शेख, संतोष केदार, संजय अहिरे, ज्ञानेश्वर पाटील, संजय जगताप, तेजस रणसिंग, राहुल पोळ, राज चौधरी, समीर खान, गणेश धुळेकर, इनाम सिद्दीकी, स्वप्नील पोळ, जमील मंसुरी, चेतन पाटील, रोहन पोळ, नवीद अन्सारी, इरफान शाह, अखिल शाह, सलीम अन्सारी, नाझीम शेख, नेहाल अन्सारी, इस्लाम अन्सारी, शकील हवाई जहाज, इरफान मन्यार, अलगीर ठेकेदार, सादिक असलम, ॲडव्होकेट अरफाक सर, नवाब पैलवान, अनवर अन्सारी, मुन्नावर अन्सारी, मेहबूब भाई, सोहेल काझी, आरिफ खाटीक, मुजफ्फर खाटीक, आतिक खाटीक तसेच महिलांमध्ये जयाताई साळुंके, वंदनाताई केदार, फरजाना शाह, रंजना निकुंबे, चंद्रकला शिरसाट, चंद्रकला खैरनार, ज्योती मरसाळे, योजना हिरे, सरला मोहने, कोमल मगर, वैशाली जगताप आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहब का जिंदगी भर एहसानमंद रहूंगा, कर्जमंद रहूंगा कि उन्होंने मैंने एनसीपी का रेजिग्नेशन देने के पहले, राष्ट्रवादी छोड़ने के पहले उन्होंने 30 तारीख को मेरी टिकट डिक्लेयर की है और ये जो मेरे पे भरोसा रखा है, इस भरोसे को मैं आप लोगों के माध्यम से आपको बताऊंगा, एक आश्वासन दूंगा, एक भरोसा दूंगा कि मैं आपके दिए हुए भरोसे को कभी नीचे गिरने नहीं दूंगा। और जिस तरीके से समाजवादी पार्टी के कार्यकर्ता और हमारे राष्ट्रवादी में से जो पूरे लोग जो राष्ट्रवादी congress पार्टी छोड़ के समाजवादी पार्टी में ज्वाइन हुए, मैं आप सब कार्यकर्ताओं को एक बात बताऊंगा, जो भरोसा आपने मेरे पे रखा है इसको कभी जिंदगी में आपको रुसवा होने नहीं दूंगा। तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला मी आयुष्यात भविष्यात कधी तडा जाऊन देणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला आज या ठिकाणी ठेवतो. मी आज तुम्हाला हे सांगायला, मुझे ये बहुत खुशी की बात है कि मैं आपको ये बताना चाहता हूँ कि एनसीपी जो राष्ट्रवादी पार्टी थी वो पूरी की पूरी पार्टी लेकर हम समाजवादी पार्टी में आए। आज एक आदमी रह गया, दो चार लोगों को छोड़ दिए, तो यह शहर दुनिया की खासियत है। और ये इतिहास अमरीश भाई पटेल जो 1990 में आमदार थे, मंत्री थे, उन्होंने शिवपुर में congress के साथ किया था। वो तुम्हारे भाई ने आप लोगों की ताकत पे, मैं कोई आमदार खासदार अभी तक नहीं हूँ, पर आप लोगों के प्रेम की वजह से, आप लोगों की ताकत की वजह से मैंने धुलिया शहर में करके बताया। इसके लिए मैं मेरे कार्यकर्ताओं का एहसानमंद, जिंदगी भर एहसानमंद रहूंगा जो राष्ट्रवादी में से आज आए हुए हमारे लोगों ने पद छोड़ के आए और हमारे लोग आपके साथ खांधे को खांधा मिला के इस धुलिया विधानसभा मतदारसंघ की लड़ाई लड़ने का काम करेंगे। मैं इस मैदान में क्यों उतरा हूँ? मैं आप लोगों के माध्यम से लोगों को ये बताना चाहता हूँ कि जिस तरीके से शहर धुलिया का विकास होना चाहिए था वो विकास हुआ नहीं। मेरी लड़ाई ये तीन मुद्दों पे, ECD, ई बोले तो एम्प्लॉयमेंट, रोजगार। मेरा विचार है कि मैं 5 साल में धुलिया शहर में कम से कम 5000 लोगों के लिए रोजगार के साधन उपलब्ध करूं, पर ये करने के लिए मुझे दोनों समाज की, हिंदू और मुसलमान हो, सबकी एक मदद लगेगी कि हमें धुलिया शहर को अमन और शांति का शहर बनाना पड़ेगा। जब ये बनाने में हम कामयाब हुए तो धुलिया में कोई इन्वेस्टमेंट आने से कोई रोक नहीं सकेगा और हमारा धुलिया शहर महाराष्ट्र में एक नंबर का शहर बनाने का काम आपके मदद से हम करेंगे। दूसरी बात, मैं धुलिया शहर को भ्रष्टाचार से मुक्ति दिलाना चाहता हूँ। जो भी विकास काम हो रहे हैं वो दर्जेहीन विकास काम हो रहे, रास्ते बन रहे, गटर बन रहे, नालियां बन रहे, और कितने दिन में टूट जा रही है, आप खुद उसके चीज के गवाह है। ये काम जो कर रहे हैं लोग आधे रात में पैसे वाले बन रहे।
और हमारे गरीबों का हक तोड़ा जा रहा है, हमारे गरीबों को उनके हकों से मारा जा रहा है, उनको गंदे रास्ते, उनको गड्ढे विकास काम दिया जा रहा है। और ये अगर बदलने का काम आपको करना है तो आपको मेरे जैसे स्वच्छ चरित्र के आदमी को आपको मौका देना पड़ेगा, क्योंकि 16 साल धुलिया शहर की मैंने बेलोस खिदमत किया, जो भी मेरे दरवाजे आया किसको खाली हाथ लौटाया नहीं, ये बात मैं आपको बताना चाहता हूँ। और 16 साल काम किए बाद आज मैं आपके पास आपकी वोट मांगने के लिए आया हूँ। आप मुझे पूरा भरोसा है कि हमारे समाजवादी कार्यकर्ता ये लड़ाई लड़ेंगे और मैं अच्छी तादाद में वोट लेकर जाऊंगा। दूसरी वोट के ऊपर से एक बात है कि मुझे कुछ लोग बताते कि ये वोट कटवा देंगे, ये वोट कटवा के सीट हराएंगे। मैं वो लोगों को चैलेंज देना चाहता हूँ, अगर मेरे साथ बिरादरी वतन इतने बड़े पैमाने में जुड़ा हुआ है तो मैं वोट कटवाएंगे, तुम वोट कटवाएंगे, ये जाके देख लो। और मैं ओपन करके चैलेंज देकर गया था कि अगर मेरे से तुम्हारे से कम मुझे बिरादरी वतन की वोट मिली तो मेरे से वरजाई रोड में झाड़ू भरवा लेना। मैं इधर कोई दलाल बन के नहीं आया हूँ। दलाली तो तुम लोगों ने की है विधान परिषद राज्यसभा में bjp के साथ मिलकर bjp में मदद करने का काम किए। और मैं ये चैलेंज देता हूँ, आपका आमदार बन के गया और अगर bjp के साथ कोई साठगांठ करी तो आपके पैर में की चप्पल निकाल लेना मेरे लिए, ये मैं आपको चैलेंज देके जाता हूँ। मेरी गर्दन कट जाएंगी, पर जातिवादी पार्टियों के साथ ये सब जागीरदार कभी साठगांठ करेगा नहीं, ये बात मैं आपको यहाँ क्लियर करता हूँ और आप लोगों को भरोसा दिलाता हूँ, जो भरोसे से आप मुझे वोट देंगे, आपका वोट ये धर्म निरपेक्ष विचारों के लिए ही लड़ा जाए। तीसरी बात, हम डेवलपमेंट की बात करते हैं, गटर, रोड, नाली, ये तो बनने वाले काम है। मुझे दो कामों पे काम करना है और वो दो काम ये है कि मैं शहर धुलिया में हमारे गरीबों के बच्चों के लिए कम से कम 10 स्कूल और कॉलेजेस ऐसे बनाना चाहता हूँ सरकारी, जिससे हमारे गरीब के बच्चे अच्छे से पढ़े, हमारे गरीब के बच्चे को अच्छी तालीम मिले और हमारा वो भी बच्चा देश में कहाँ भी कॉम्पीट करे, हमारे शहर धुलिया का बच्चा नाम अपना रोशन करे। और ये काम मैं इंशाअल्लाह आपने मौका दिए तो राज्य सरकार के गर्दन पे बैठ के ये काम आपके लिए करवा के दूंगा। दूसरा काम हमने देखे है कि हमारे गरीब आदमी को जब भी बीमार पड़ता है, कोई प्रॉब्लम आती है तो उसको हमें बम्बई भेजना पड़ता है इलाज के लिए। मैं शहर धुलिया में हमारे सिविल हॉस्पिटल के वहां 100 बेड का सुपर स्पेशलिटी सरकारी हॉस्पिटल निर्माण करने के लिए प्रयत्न करूंगा, जिससे हमारा गरीब को कभी mumbai जाना नहीं पड़ेगा, उसका इलाज हमारे धुलिया में होगा।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.